आपण समजतो Registry झाली म्हणजे सगळं झालं, आता काहीच प्रॉब्लेम नाही, पण रियालिटी वेगळी असते. आजही खूप लोक Registry झाल्यानंतर सुद्धा वर्षानुवर्ष अडकलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, मी संपदा आणि तुम्ही पाहत आहात तुमचं आवडतं Plot Gyan. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की Registry नंतर लोक प्रॉपर्टीमध्ये का अडकतात आणि या सगळ्यापासून आपण कसं वाचू शकतो. सगळ्यात आधी आपण पाहूयात की ही Registry म्हणजे नेमकं काय. Registry म्हणजे काय, तर तुम्ही पैसे दिले, ॲग्रीमेंट किंवा सेल डीड साईन केलं आणि गव्हर्नमेंट रेकॉर्डमध्ये तुमचं नाव लागलं. पण Registry म्हणजे फुल ओनरशिप नाही हे बऱ्याच लोकांना माहीतच नसतं. आता बघूयात Registry नंतर अडकण्याची 5 प्रमुख कारणं कोणती आहेत. 1, Possession क्लिअर नसतं. कागदावर Registry झालेली असते पण ॲक्च्युअल प्लॉट किंवा फ्लॅटवर बाउंड्री नसते, ॲक्सेस रोड नसतो, दुसराच माणूस बसलेला असतो आणि या सगळ्या गोष्टींमुळे Registry झालेली असून सुद्धा तुम्हाला Possession मिळत नाही. 2, amenities pending. Builder म्हणतो पाणी, लाईट, ड्रेनेज लगेच येईल, पण अप्रुव्हल पेंडिंग असतात. 3, bank loan problem आणि रिझल्ट, इलेक्ट्रिक मीटर लागत नाही, पाण्याचं कनेक्शन मिळत नाही आणि society फॉर्म होतच नाही. तुम्ही प्रॉपर्टी रिसेल करायला गेलात पण बायरच्या बँकरनी तुमचं लोन नाकारलं, कारण layout mismatch, NA incomplete, authority approval missing आणि Registry असून सुद्धा डील फेल. फ्लॅट असो किंवा मग प्लॉट. चौथं कारण, society किंवा असोसिएशन नाही. पण society फॉर्म नसेल तर मेंटेनन्स अनक्लिअर असतो, लीगल रिप्रेझेंटेशन नसतात. 5, mutation किंवा 7/12 अपडेटेड नाही आणि कॉमन इश्यू सोडवायला कोणतीही ऑथॉरिटी नसते आणि या सगळ्या गोष्टींमुळे ती प्रॉपर्टी रिसेल व्हायला खूप प्रॉब्लेम येतात. Registry झाली पण mutation एंट्री नाही आणि लँड रेकॉर्ड अपडेट नसतील तर ownership issues, future legal issues आणि कोर्ट केसची रिस्क असते. आता बघूयात की रजिस्ट्रेशन आधी आपण काय काय चेक करायला हवं. तर Registry आधी ॲक्च्युअल Possession रेडी आहे का, रोड ॲक्सेस पब्लिक आहे का, अमेनिटीजचा अप्रुव्हल आहे का, बँक लोनेबल प्रॉपर्टी आहे का आणि प्रॉपर्टी डिटेल अपडेट होणार आहेत का. या सगळ्या गोष्टी तुम्ही Registry करण्याआधी चेक करायलाच हव्यात. आणि हो, फक्त Registry पाहून कोणताही डिसिजन घेऊ नका, कारण प्रॉपर्टी घेणं इझी आहे पण Safe property घेणं हे स्मार्ट आहे. Registry हा शेवट नाही, ती एक स्टेप आहे. तर मग मित्रांनो, तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, तुमच्या आवडत्या Plot Gyanला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.